नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि आपल्याला पाहायला मिळतंय की आता नंदिनीने रम्याला चांगलंच ऐकवलेलं असतं. त्याचमुळे रम्या आता नंदिनीला चांगलाच धडा शिकवायचं ठरवते. तर मित्रांनो, नंदिनीला आता काव्याला घेऊन आनंद निवासला जायचं असतं, पण मात्र आता रम्या तिला बाथरूममध्येच लॉक करते. नंदिनी आता घरून निघून गेलेली असते, पण त्या अगोदरच पार्थला फोन करून सांगते की काव्याला तिथे यायचं आहे. तर आता काव्याला शोधत पार्थही बाथरूममध्ये गेलेला असतो आणि त्यावेळेस रम्याने बाहेरून डोअर लॉक केलेला असतो. म्हणजेच बाथरूममध्ये काव्या आणि पार्थ दोघेही अडकलेले असतात. रम्या आता बेडरूमचा साईड डोअर बंद करते, त्याचमुळे आता बाथरूममधून दरवाजाचा आवाजही कुणाला येत नसतो. तर आता त्यांना माहित असतं की संध्याकाळपर्यंत घरीही कोणी येणार नाहीये, त्यामुळे आपल्याला बाथरूममध्ये दिवस काढावा लागेल. तर आता त्या दोघांनाही जुन्या आठवणी आठवू लागतात आणि त्याच वेळी तिथे जे आहे ते शावरही चालू होतो आणि बंद करत असतानाच आता पार्थच्या हातून तो शावर तुटतो आणि पाणी आता वाहतच राहतं. तर आता शावरपासून काव्याचा बचाव करण्यासाठी पार्थ मध्येच उभा येतो. त्यावेळेस काव्या मात्र त्याच्याकडे बघत राहते. लग्न झाल्यापासून आतापर्यंत सगळ्या जुन्या गोष्टी त्यांना आठवू लागतात आणि मित्रांनो, खरं तर पार्थला आता रिग्रेट होऊ लागतं की आपण उगाच डिवोर्सचं पाऊल उचललं. तर मित्रांनो, आता या दोघांची जवळीक वाढणार का हे पाहणं रंजक असणार आहे.